नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेळीपालन शेड अनुदान योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. जर कोणाला शेळ्या पाळायच्या असतील तर शेळ्या पाळण्यासाठी शेड बांधण्यासाठी किती अनुदान शासनाकडून उपलब्ध आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे किती शेळ्या असायला हव्यात आणि किती शेळ्यांसाठी शेड बांधायचं असेल तर किती अनुदान मिळेल याची माहिती सविस्तरपणे या व्हिडिओत दिलेली आहे. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, शेळीपालन जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी शेड बांधण्यासाठी शासन हे अनुदान देत आहे आणि हे अनुदान जवळपास 49,284 एवढं अनुदान शासन देणार आहे. यामध्ये अकुशल खर्चाकरिता 4,284 रुपये तर कुशल खर्चाकरिता 45,000 रुपये, म्हणजेच एकूण 49,284 रुपये शासन शेळीपालनासाठी शेड बांधण्यासाठी देणार आहे. यामध्ये शेळ्यांची खरेदी ही स्वतः शेतकऱ्याने करायची आहे आणि 2 ते 10 शेळ्यांसाठी हे अनुदान असणार आहे. आता जर आपल्याकडे 10पेक्षा जास्त शेळ्या असतील तर 20 शेळ्या असतील तर तेच अनुदान 2 पट होणार आणि 30 शेळ्या, जास्तीत जास्त 30 शेळ्यांना हे अनुदान शासन देणार आहे आणि ते अनुदान हे 3 पट असणार आहे. म्हणजेच जवळपास 1.5 लाख रुपये अनुदान जर 30 शेळ्या असतील तर आपल्याला यातून मिळणार आहे. आता हे शेड बांधायचं कसं, त्याचं मोजमाप काय दिलेलं आहे ते आपण बघूयात. तर रोहयो विभाग जो आहे, रोजगार हमी योजना विभाग, नियोजन विभाग, शासन परिपत्रक 2012 9 ऑक्टोबर अन्वये यांनी 1 ऑक्टोबर 2016मधील परिच्छेद 3.5.9 तरतुदीनुसार 10 शेळ्यांकरता 7.50 चौरस मीटर निवारा पुरेसा आहे असं सांगितलेलं आहे. त्याची लांबी 3.75 मीटर आणि रुंदी 2 मीटर असावी. चारही भिंतींची सरासरी उंची 2.20 मीटर असावी. भिंती 1:4 प्रमाण असलेल्या सिमेंटच्या व विटांच्या असाव्यात. छतास लोखंडी तुळ्यांचा आधार देण्यात यावा. छतासाठी गॅल्वनाइज्ड लोखंडी पत्रे किंवा सिमेंटचे पत्रे वापरायचे आहेत आणि तळाला मुरूम घालायचा आहे. तसंच शेळ्यांना पिण्याच्या पाण्याची टाकी बांधायची आहे. आता हे एवढं सगळं करण्याकरिता मित्र शासन हे 49,284 रुपये अनुदान लाभार्थ्यास देणार आहे आणि तेही 2 ते 10 शेळ्या असतील तर. 20 शेळ्या असतील तर हेच अनुदान दुप्पट होणार आणि 30 शेळ्या, जास्तीत जास्त 30 शेळ्यांसाठी हे अनुदान असणार आहे. ते जवळपास 3 पट म्हणजेच 1.5 लाखाच्या आसपास हे अनुदान जात आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आणि नवीन उद्योजकांनी या शेळी पालनाच्या शेळ्यांसाठीचं जे काही अनुदान आहे शेड बांधण्यासाठीचं, त्याचा लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, म्हणजे इतर आपल्या आप्तेष्टांना, मित्रांना आणि पाहुण्यांना या शेळीपालन शेड योजनेबद्दलची माहिती मिळेल आणि ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.